शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख जाहीर झालेली होती. 29 तारखेला हप्ता हा खात्यात वितरित होणार होता, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता वितरित झाला नाही. काही कारणास्तव शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेला नाही. तर हेच कारण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, 29 तारखेला हप्ता पडणार होता, परंतु बँकेने हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात सोडलेला नाही आणि याचमुळे शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता आलेला नाही. परंतु आज 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल असे दिवस उलटून गेले, शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेला नाही. परंतु लवकरच हा शेतकऱ्यांच्या खात्यात पडेल, कारण अशी ग्वाही ही मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. बँकेच्या काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेला नाही. बँकेने पैसे पुढे सोडले नाहीत, या कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडलेले नाहीत. पण आपण अशी आशा व्यक्त करू की 2-4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरित होतील. या खात्याचे वितरण बँकेकडे झाले, परंतु बँकेच्या काही तांत्रिक अडचणामुळे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात आले नाहीत. पण पुढील 2-4 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि काही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडलेले सुद्धा आहेत, परंतु काही जिल्ह्यात हे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच वितरित होणार आहे. तर आपण अशी आशा व्यक्त करू की हे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होतील. बँकेवर लोड आल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा बँकेने शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला नाही, परंतु लवकरच खात्यात वितरित होणार आहे आणि 2-4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.